मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. जबरी चोरी करणे, मारामारी करणे, खंडणी वसूल करणे असे एक ना अनेक गुन्हे याच्यावरती दाखल आहेत. गुन्हेगारी जगताशी याचा खूपच जवळचा संबंध आहे आणि आपल्या दहशतीचा फायदा घेत तो अनेक मोठमोठ्या कंपन्यांकडून खंडणी वसूल करायचा. अशा प्रकारेच तो आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी देखील वागला होता आणि त्यांची आणि त्यांच्याशी खंडणीची मागणी देखील केली होती. त्याच वेळेस त्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा देखील नोंद केला होता आणि त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. बीड तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या केली. त्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडी पथकाने ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली होती. त्यांना घुले यांच्या आवाजाचा नमुना देखील तपासणीसाठी पाठवला आहे. शुक्रवारी त्याला न्यायालयात हजर केले असता पुन्हा त्याची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.